एक दिवस घोडा आणि हरिण यांच्यात भांडण झाले व हरणाचे शिंग टोकदार असल्यामुळे तो घोड्यावर भारी पडला. हरणाने घोड्याला खूप मारले आणि तिथून पळवून लावले. घोडा खूप अपमानित झाला व दुखावला आणि संतप्त होऊन बदला घ्यायचा निर्णय घेतो. राग आणि असहायतेने तो इकडे तिकडे भटकू लागतो. तेवढ्यात त्याला झाडाखाली बसलेला एक शिकारी दिसतो. घोडा त्याच्याजवळ जातो आणि म्हणतो, तू हुशार आहेस आणि तुझ्याकडे शस्त्रही आहेत. माझी शत्रू हरिणला मारण्यासाठी तू मला मदत करशील का? शिकारी फारच चालाक होता. तो म्हणाला, मी मदत करू शकतो, पण एका अटीवर. हरिण फार वेगाने धावते. मला त्याला मारायचे असेल तर तू मला तुझ्या पाठीवर बसू दे आणि तुझ्या तोंडात लगाम लावावी लागेल, जेणेकरून मी तुला नियंत्रित करू शकेन. घोडा रागात होता. त्याने विचार न करता उत्तर दिलं, हो, मला मान्य आहे. तू फक्त त्या हरिणीला मार. शिकाऱ्याने ताबडतोब घोड्याच्या तोंडात लगाम लावली, त्याच्या पाठीवर बसला आणि धनुष्यबाण सज्ज केला. दोघांनी मिळून हरणाचा पाठलाग केला व घोड्याच्या प्रचंड वेगामुळे हरिण थकलं व निशाणा लावून शिकाऱ्याने बाण सोडला आणि हरिण ठार झालं. घोडा खूप आनंदी झाला. तो म्हणाला, तू माझी मदत केलीस, धन्यवाद. माझा शत्रू मेला आहे. आता तू माझी लगाम काढ आणि मला मोकळं कर. तेव्हा शिकारी हसला आणि म्हणाला, आता तू मोकळा नाहीस. तू स्वतःच मला तुझी लगाम दिली आहे. आता तू माझा गुलाम आहेस. तेव्हा घोड्याला समजलं, बदला घेण्यासाठी घेतलेला तो निर्णयच त्याच्या स्वातंत्र्याचा अंत ठरला होता. ज्या लगामाला तो शत्रूविरुद्धचं हत्यार समजत होता, तीच त्याच्या गळ्यातील फास बनला होता. म्हणून मंडळी, रागात घेतलेले निर्णय नेहमी योग्यच नसतात. बदला घेण्याच्या नादात माणूस अनेकदा स्वतःचं स्वातंत्र्य गमावतो. विचार आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.